श्रीमंत होतात आणि पुन्हा म्हणतात येशूनं आम्हाला श्रीमंत केलं. आणि इकडे गोळ्या चालू आहे तर रोज चक्कर आहे तर दवाखान्याच्या. आज कित्येक लोक आम्ही बघतो, येशूनं आम्हाला कार दिली, येशूनं आम्हाला बंगला दिला, येशूनं आम्हाला श्रीमंत केलं, आणि बिझनेस आहे दोन नंबरचा. बिझनेस आहे दोन नंबरचा. चुकीच्या पद्धतीनं पैसा कमवायचा आणि पुन्हा येशूनं दिली. येशू चुकीच्या पद्धतीनं श्रीमंत करत नाही. मटका लावून तुम्हाला श्रीमंत करणार नाही, जुगार खेळून तुम्हाला श्रीमंत करणार नाही, सट्टा बट्टा हाल व्याजानं देऊन तुम्हाला श्रीमंत करणार नाही. येशू जेव्हा धन दौलत देतो तो ती कामातून, आशीर्वादातून देतो आणि त्या पैशामध्ये तुम्हाला कुठल्याही दवाखान्यात ऍडमिट होऊन गोळ्या घ्यायची वेळ येणार नाही. देवाचा पैसा असा आहे. आणि जो दोन नंबरचा असतो मग सारखा सलाईन लावा, संध्याकाळी गोळ्या, सकाळी गोळ्या. हालेलुया. मग कुठलं श्रीमंती पाहिजे तुम्हाला? हा, बोला जोऱ्यास.
देवाकडून परमेश्वर.
देवाकडून. म्हणा देवाला की देवा, मला तुझ्याकडून धन दौलत पाहिजे. मी माझ्या पद्धतीनं, माझ्या बुद्धीनं श्रीमंत मला व्हायचं.